नागपूरच्या दहशतवाद विरोधी पथकाने ATS मंगळवारी रात्री पवनी तालुक्यातील भुयार गावातील एका घरावर छापा टाकून तरुणाकडून एक पिस्तूल आणि 28 काडतुसे जप्त केली. रात्री 10:51 ATSचे पोलीस उपनिरीक्षक श्याम ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. शुभम शंभरकर, वय 29 वर्ष असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या धाडीमध्ये काळ्या रंगाचे इंग्लिश मेकचे पिस्तूल, स्प्रिंग लोडेड मॅगझिन, 7.65 KAF मार्कची 28 जिवंत काडतुसे प्लास्टिकमध्ये पॅक केलेली आढळून आली. या कारवाईत बाईक आणि मोबाईल हँडसेट असा एकूण 1,78,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीविरुद्ध पवनी पोलीस ठाण्यात सशस्त्र कायदा कलम 3, 25 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. प्रकरणाची तपास करणारे उपनिरीक्षक रहाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार ATSच्या कारवाईनंतर आरोपीला अटक करण्यात आली. त्याला बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने त्याला एक दिवस PCR मध्ये ठेवण्याचे आदेश दिले असून त्यानंतर पुन्हा आरोपीला न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. दरम्यान शुभमच्या काकाचा रस्ता अपघात झाला तेव्हा त्याच्यासोबत त्याचा एक गुन्हेगार मित्रही होता. मात्र तो अपघातामधून बचावला. एका प्रकरणामध्ये नागपूर पोलिसांनी त्याला अटक केली असता चौकशी दरम्यान त्याने एक पिस्तूल भुयार या गावात ठेवले असल्याचे सांगितले. त्यावरून ATSचे पथक रात्री गाव शांत झोपल्यावर भुयार येथे पोहोचले. शुभमच्या घरावर छापा घालून ते जप्त केले आहेत.